महावीरनगर येथील केशवपुरा सेक्टर चारमध्ये बंकट प्रजापती हे आपल्या परिवारासह राहतात. ते वाहन चालक म्हणून काम करतात, तर त्यांची पत्नी अन्य लोकांच्या घरी घरकाम करते. मुलगा अंकित नोकरी करतो, तर मुलगी पूनम ही बारावीमध्ये शिकत होती. मुले आता मोठी झाली होती. अंकित नोकरी करत होता, त्यामुळे त्याचा विवाह करून द्यावा असे बंकट यांना वाटत होते. या विचारातून त्यांनी नातेवाईक, मित्रमंडळी यांना मुलगा तसेच मुलीसाठी स्थळ बघण्यास सांगितले. हा परिवार गरीब असला तरी माणसे चांगली असल्याने स्थळ यायला वेळ लागला नाही. यामध्ये झालावड येथील बबलीचे स्थळ अंकितसाठी आले. तिची शाळा बंद केली होती. ती घरीच असायची, तसेच ती सुंदर होती. त्यामुळे अंकितने पसंती दर्शवली. त्याच्या घरच्यांना ही मुलगी पसंत पडली. त्या मुलीच्या घरच्यांनाही अंकितला पसंत केले. पण खरा प्रश्न होता तो वयाचा, कारण ती मुलगी अद्याप अल्पवयीन होती. तिच्या वयाची अठरा वर्षे अजून पूर्ण झाली नव्हती. पण दुर्गम खेड्यापाड्यात वयाचा इतका विचार केला जात नव्हता. कायदेशीर नसले तरी सोळा सतरा वर्षातच मुलींचे विवाह लावून दिले जातात. येथेही ती मुलगी सतरा वर्षाची असतानाच तिचा विवाह करून देण्यात आला. बबली अंकितची बायको बनून कोटा येथे सासरी राहण्यास आली. इतक्या लहान वयात मुलीचे लग्न तिच्या पालकांनी का लावून दिले असेल? लग्न ठरवून ठेवले असते आणि कायदेशीर वय झाल्यानंतर लग्न केले असते तर चालले नसते का? असे अनेक प्रश्न आहेत. पण तिचे घाईगडबडीत लग्न लावून देण्यामागचे कारण वेगळेच होते. तिचे गावातील राजू वय चोवीस याच्याशी प्रेमसंबंध होते. विवाहाचे वय झाले तर ती राजूबरोबर लग्न करणार हे तिच्या पालकांच्या लक्षात आले होते. त्यामुळे पुढचा धोका ओळखून लवकरात लवकर तिचे हात पिवळे करण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले. त्यातच अंकितचे स्थळ आल्याने त्यांनी होकार दिला आणि बबलीचे अंकितसोबत लग्न लावून दिले. आता बबली कोटा शहरात आली होती. तिला अंकितसोबत लग्न करायचेच नव्हते, कारण तिला राजूच हवा होता. पण घरच्या लोकांसमोर तिचे काही चालले नव्हते. त्यामुळे ती चुपचाप अंकितसोबत संसार करू लागली. तिचा पती तिला सुखात ठेवत होता, पण तिचा शाळेपासूनचा प्रियकर राजू मात्र तिच्या मनातून जात नव्हता. त्याच्याकडून मिळणारे शरीर सुख तिच्या कोवळ्या शरीराला हवे हवेसे वाटत होते. त्यासाठी तिने सासरी आल्यानंतरही नियोजन केले होते. सासरा, सासू, पती कामावर जातात, नणंद आणि दीर शाळेत जातात. त्यामुळे दिवसभर घरात ती एकटीच होती. या वेळेत तिला विचारणारेही कोणी नव्हते. हीच वेळ साधण्याचे तिने ठरवले. महिन्याभरातच तिला घराचा अंदाज आला आणि प्रियकर राजूला तिने ही माहिती दिली. तिचे लग्न झाल्याने तो अस्वस्थ झाला होता. आता पुन्हा तिचे प्रेम मिळणार या विचाराने तो सुखावला. तिने सांगितल्याप्रमाणे तो कोटा येथे तिच्या घरी आला. तिच्या माहेरचा नातेवाईक म्हणून तिच्या सासरच्या लोकांनी त्याचे स्वागत केले. तो बोलत थांबत होता. ते लोक आपापल्या कामानिमित्त घरातून बाहेर पडले की ती एकटीच घरात होती. तेव्हा मात्र तो तिच्यावर तुटून पडत होता. तिच्याकडून मनसोक्त शरीरसुख घेऊन तो तृप्त होत होता. या प्रकाराने ती भलतीच खुश होती. तिने पती आणि प्रियकर या दोघांकडूनही सुख घ्यायला आणि द्यायला सुरुवात केली. दोन चार महिने सारे अगदी सुखात चालले होते. पण वेळ चुकायला वेळ लागत नाही म्हणतात ना, बबलीची ही वेळ चुकली आणि त्यामुळे ती अस्वस्थ होती. झालावाड या गावातील रोहित नावाच्या तरुणाचे स्थळ बबलीची नणंद पूनमसाठी आले. अंकितचे लग्न ठरवले. त्याच मध्यस्थाने पूनमसाठी स्थळ आणले. तेव्हा बंकट यांनी त्या स्थळास होकार दिला. वरवधू बघण्याचा कार्यक्रम झाला. पूनम आणि रोहित यांनीही एकमेकांना पसंती दिली. त्या दोघांचे लग्न ठरण्याच्या हालचाली सुरू झाल्या. त्यामुळे बबली अस्वस्थ झाली, कारण राजीव आणि बबलीचे अनैतिक संबंध रोहितला माहीत होते. राजीव अजूनही बबलीकडे येतो आणि ते शरीर संबंध ठेवतात याची रोहितला माहिती होती. जर रोहितचे पूनमसोबत लग्न झाले तर तिला रोहित हा बबली आणि राजूच्या संबंधाबद्दल माहिती देणार. साहजिकच पूनम ही माहिती आपल्या भावाला म्हणजे बबलीचा नवरा अंकितला देणार. परिणामी आपला संसार मोडणार या विचाराने बबली अस्वस्थ झाली. तिने नणंद पूनमला काहीतरी कारण सांगत रोहितबरोबर लग्न करू नको असे सांगितले. त्यावर पूनम म्हणाली, मला तो आवडला आहे आणि मी त्याच्याबरोबरच लग्न करणार आहे. तिच्या या उत्तराने पुढे काय करावे हे बबलीला सुचत नव्हते. नणंद पूनमचे लग्न आपल्या माहेरच्या गावात झाले तर आपले प्रेमसंबंध उघड होणार या भीतीने तिला काही सुचत नव्हते. माणूस अस्वस्थ असेल तर चुकीचा निर्णय घेतो असे म्हणतात ना, अस्वस्थ घाबरलेल्या बबलीने जो निर्णय घेतला तो चुकीचाच ठरला. पुढचा धोका बबलीने राजूच्या कानावर घातला. आपले प्रेम प्रकरण उघड झाले तर सगळाच घोळ होईल असे राजूलाही वाटले. यावर काय उपाय करावा असा विचार राजू आणि बबली करत होती. रोहितशी लग्न करण्यावर पूनम ठाम आहे, मग तिचाच आवाज बंद केला तर? या विचारावर त्या दोघांचे एकमत झाले. पूनमच नसेल तर पुढचे सगळे आपोआपच थांबणार होते. मग पूनमचा आवाज कसा बंद करावा याचा विचार करत बबली आणि राजूने एक प्लॅन आखला. सध्या मे महिन्याची सुट्टी होती. बारावीची परीक्षा आल्याने पूनम घरातच असायची, तर तिचे वडील, आई आणि मोठा भाऊ कामाला जात होते आणि लहान भाऊ शाळेत जात होता. त्यामुळे ती आणि तिची वहिनी बबली ह्या दोघीच घरात असायच्या. ही संधी साधण्याचे बबलीने ठरवले. राजूसोबत तिने सारा प्लॅन केला. मंगळवार दिनांक चौदा मे रोजचा दिवस नेहमीप्रमाणे सुरू झाला. घरातील आवराआवर करण्यात सासू, सून आणि मुलगी मग्न होत्या.
तर अंकित आपापले काम आवरून कामासाठी निघून गेला. त्यानंतर पूनमची आई ही काम करण्यासाठी गेली. त्यानंतर काही वेळाने तिचा लहान भाऊ शाळेत गेला. आता ती आणि तिची बबली वहिनी या दोघीच घरात होत्या. दुपारी उन्हाचा तडाखा चांगला जाणवत होता. सगळीकडे शांतता पसरली होती. उन्हाने हैराण झालेले लोक आपापल्या घरात सावलीत पडून राहिले होते. दुपारी तीन वाजण्याची वेळ होती. पूनम खोलीत झोपली होती. या दरम्यान प्लॅननुसार राजूने घरात प्रवेश केला. बबलीने त्याला घरात घेतले. ते दोघे दबक्या पावलांनी पूनम झोपली होती त्या खोलीत गेले. पूनमला चांगली झोप लागली होती. ती संधी साधत राजूने तिचा गळा चिरला. गळा चिरला गेल्याने रक्ताची धार वाहू लागली. पूनम धडपडू लागली. तेव्हा बबलीने तिचे हातपाय दाबून धरले. काही वेळातच पूनम थंड पडली. तिचा जीव गेल्याची खात्री पडताच बबलीने राजूला घरातून पळवून लावले. तसे ती पण आपल्या खोलीत जाऊन झोपली. त्यानंतर साधारणपणे चार वाजण्याच्या सुमारास पूनमचा लहान भाऊ आणि आई घरी आले. तेव्हा घरातील चित्र पाहून ते हबकूनच गेले. त्यांनी तातडीने बंकट तसेच अंकित यांनाही बोलावून घेतले. ते आले. त्यांनी पूनमची हत्या झाल्याचे दृश्य पाहून आक्रोश सुरू केला. पाहता पाहता बघ्यांची गर्दी जमली. कुणीतरी पोलीस ठाण्याला वर्दी दिली आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. बंकट आणि अंकित या बापलेकांच्या जबाबानुसार अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळ आणि आजूबाजूच्या परिसराची बारकाईने पाहणी केली. आरोपीच्या जलद अटकेसाठी पथके तयार करण्यात आली. घटनास्थळाच्या आजूबाजूचे C C T V footage तत्काळ तपासले आणि घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसरात उपस्थित असलेल्या लोकांची अनेक पथकांकडून चौकशी करण्यात आली. तपास पथकांनी तांत्रिक आधारावर घटनेचे विश्लेषण करून पुरावे गोळा केले, पण हाती काहीच लागत नव्हते. या परिवाराचे कोणाशीही कसलेच वैर नव्हते. पूनमबाबतही काही वेगळी माहिती हाती लागत नव्हती. मग तिचा कोण कशासाठी खून करेल हे कोडे काही सुटत नव्हते. घटना घडली त्यावेळी घरात पूनमशिवाय तिची वहिनी बबली हजर होती. ती आपल्या खोलीत झोपली होती. पूनमचा अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. त्यावेळी पूनमने विरोध केला असणार, आरडाओरड केला असणार, तो आवाज तिच्या वहिनीला कसा ऐकू गेला नसेल हा प्रश्नच पोलिसांसमोर होता. बबलीकडे चौकशी करावी तर तीही अल्पवयीन होती. ती घाबरलेली होती, त्यामुळे तिच्याकडून माहिती मिळत नव्हती. पण फिरून फिरून पोलिसांची नजर बबलीवरच स्थिर होत होती. तिला या प्रकरणाबाबत काही ना काही माहिती नक्कीच आहे असा पोलिसांना अंदाज होता. याच अंदाजाने पोलीस तिची वेळोवेळी चौकशी करत होते. वेगवेगळे प्रश्न तिला विचारत होते. तिला बोलते करण्याचा प्रयत्न करत होते. अखेर पोलिसांनी तिच्या भावनेला हात घालत तिला बोलते केले आणि तिने पोलिसांसमोर सगळे प्रकरण उघड केले. एका अल्पवयीन विवाहितेने प्रियकराच्या मदतीने नंदेचा अत्यंत निर्दयपणे नियोजनबद्ध खून केल्याचे उघड झाले.
आणि पोलीसही या घटनेने चक्रावून गेले. तिने दिलेल्या माहितीच्या आधारे तपासाची चक्रे फिरवत तिचा प्रियकर राजू यालाही ताब्यात घेण्यात आले. त्यानेही कबुली दिली. पूनम प्रजापतीचा खून प्रकरणी तिची वहिनी आणि वहिनीच्या प्रियकरावर गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा.